फॅशन प्रस्तुत महाराष्ट्राचे आराध्य दैवत आदिमाय आदिशक्ती नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये रंग देवीच्या स्वरूपानुसार निवडले जातात. भक्त त्या रंगाचे वस्त्र धारण करून उपासना करतात, ज्यामुळे आदिमाय आदिशक्तीकडून विशेष कृपा मिळते असे मानले जाते. पहिली माळ देवीचे रूप शैलपुत्री, परिधान करण्याचा रंग पांढरा. दुसरी माळ देवीचे रूप ब्रह्मचारिणी, परिधान करण्याचा रंग लाल. तिसरी माळ देवीचे रूप चंद्रघंटाशाही, परिधान करण्याचा रंग निळा. चौथी माळ देवीचे रूप कुष्मांडा, परिधान करण्याचा रंग पिवळा. पाचवी माळ देवीचे रूप स्कंदमाता, परिधान करण्याचा रंग हिरवा. सहावी माळ देवीचे रूप कात्यायनी, परिधान करण्याचा रंग राखाडी. सातवी माळ देवीचे रूप कालरात्री, परिधान करण्याचा रंग नारंगी केशरी. माळ देवीचे रूप महागौरी, परिधान करण्याचा रंग मोरपंखी. नववी माळ देवीचे रूप सिद्धिदात्री, परिधान करण्याचा रंग गुलाबी.